नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमय ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचं प्रकरण आपलं चाललं आहे 22वं, अक्षरब्रह्म. उपजणं, नष्ट होणं, फिरून उपजणं, फिरून नष्ट होणं, या कालचक्रात अवघं विश्व अडकलेलं आपल्याला आढळून येतं. तेव्हा आपल्याला आपल्या परतंत्रतेच्या तसंच क्षणभंगुरतेच्या जाणीवेने अगतिक झाल्यासारखं वाटतं. 4 अब्ज 32 करोड मानवी वर्षाचा ज्याचा एक दिवस असतो, त्या ब्रह्मदेवाच्या 100 वर्षाच्या आयुष्यालाही अंत आहे. मग त्यापुढे आपण मानव किती नगण्य आहोत. यावेळी गीतामाऊली आपणास समजावते की या उदय अस्ताच्या पलीकडे एक परमशाश्वत नित्यसिद्ध आत्मतत्व आहे. अनन्य भक्तीने ते प्राप्त करताही येतं. गीतेतला हा संदेश आपल्या काना मनात नीट पोहोचवण्याचं काम श्री ज्ञानेश्वर मोठ्या ममतेने करतात. 176व्या ओवीत ते म्हणतायत, जे हे विश्वची होऊनी असे, परी विश्वपण नासिलेनी न नासे, अक्षरे पुसल्या न पुसे अर्थू जैसा. अध्याय 8वाच आहे. लिहिलेली अक्षरं जरी पुसली गेली तरी ती वाचून निर्माण होणारा बोध नष्ट काही होत नाही. त्याचप्रमाणे जे आत्मचैतन्य विश्वरूपाने साकारलं आहे ते विश्व नाहीसं झालं तरीही नाहीसं होत नाही. किंवा आटणाऱ्या अलंकारात जसं न आटणारं सुवर्ण असतं, त्याचप्रमाणे मर्त्य जीवांच्या शरीरात ते अमर आहे. अशा चित्ताकर्षक उदाहरणांनी परमात्म्याचं नित्य सिद्धत्व सुस्पष्ट करीत त्यानंतर अनन्य भक्ताचं वर्णनही श्री ज्ञानेश्वर आवडीने करतायत. 191व्या ओवीत ते म्हणतायत, ऐसे जाणोनी योगीश्वर जया ते म्हणती परात्पर, जे अनन्य गतीचे घर गिवसीत ये. परमात्म्याच्या अनंत स्वरूपाला जाणणारे योगी परब्रह्माच्या स्वरूपानुभवाला सर्वात पलीकडची गती असं म्हणतात आणि त्यांच्यात एकरसच होतात. अशा अनन्य भक्तांचं घर शोधित शोधित परमात्मा येतो. असे भक्त काया वाचा मनाने परमेश्वरालाच भजतात. भगवंताला सोडून दुसरी गोष्ट श्रवण करीतच नाहीत. एकनिष्ठ भक्तीच्या नजरेने असार संसारातलं सार म्हणजेच परमात्मा तत्व जाणणाऱ्या उपासकांसाठी सारा संसारच मोक्षरूप होऊन जातो. आणि मग एकदा का लोखंडाचं परिसस्पर्शाने सोनं झालं की त्याला परत लोखंडपणा येणं शक्यच नाही. त्याचप्रमाणे भगवंतांचं परम निजधाम पावलेल्या भक्ताला पुनश्च संसार मोह नाही. अशा दृष्टांताने श्री ज्ञानेश्वर गीता तत्वांना सुगम आणि सुरस असं रूप देतात. मरणकाल समीपाला असताना ज्यांची बुद्धी सावध आहे, इंद्रिय टवटवीत आहेत, मन प्रसन्न आहे, अशांना अग्नीचं साह्य असतं. शरीरात हा अग्नी असताना तसंच शुक्लपक्ष, दिवस आणि उत्तरायण असताना ज्यांचं देहावसन होतं तो जन्ममरणातून मुक्त होऊन ब्रह्माप्रतच जातो. या उलट ज्याच्या मरणसमयी कफ वात पित्ताचा प्रकोप होऊन स्मृतिभ्रंश होतो, इंद्रिय जड झालेली असतात, त्याच्या शरीरात धूरयुक्त अग्नी असतो आणि कृष्णपक्ष, रात्र तसंच दक्षिणायन असताना ज्याचं देहावसान होतं तो पुनर्जन्माला प्राप्त होतो. मात्र चिरंतन योगयुक्त असणाऱ्या भक्ताला हे कालाचं किंवा हे संसाराचं बंधन ग्रासूच शकत नाही. या गीतेतील प्रमेयांचं श्री ज्ञानेश्वरांनी केलेलं विवेचन आपल्याला पूर्ण निशंक आणि समाधानी करतं. ते म्हणतात, मरणकाळी वर सांगितल्याप्रमाणे कोणता मार्ग, कोणती परिस्थिती येईल हे अनिश्चित असल्यामुळे खिन्न होण्याचं काहीही कारण नाही. त्यापेक्षा देहवान असतानाच परमेश्वराशी योग म्हणजेच संबंध जर साधला तर देह केव्हाही जावो, ब्रह्मस्थिती मात्र कायमच राहील. 251व्या ओवीत ते म्हणतायत, आता शरीराचे तयाची या ठाई आडनावही उरले नाही, तरी कोणे काळे काई निमेते पा. ज्या योगाच्या बाबतीत शरीराचं शरीरपणच म्हणजे आडनावही उरलेलं नाही आहे, त्याच्या दृष्टीने काय नाश पावणार आहे, असा सवाल करून त्यानंतर श्री ज्ञानेश्वर मोठं मनोज्ञ असं एक उदाहरण देतात. 253व्या ओवीत आपण ऐकूयात ते. आणि हागा घटू जे वेळी फुटे ते वेळी तेथींचे आकाश लागे नीट वाटे, वाटा लागे तरी गगना भेटे एरवी चुके. ओवीचा अर्थ असा आहे की घट जेव्हा फुटतो त्यावेळी योग्य समय असला तरच घटाकाश, घटाकाश म्हणजे घटातील पोकळी बाहेरील आकाशाला ते भेटतं, एरवी नाही, असं आहे का? त्याचप्रमाणे योगी आपलं आकाशत्व म्हणजे सोहम तत्व पूर्ण जाणून असतो. म्हणूनच तो जन्ममृत्यूच्या फेऱ्यात तसंच स्वर्ग संसाराच्या भोगात कदापिही अडकत नाही. वेदाध्ययन, यज्ञ, तप, दान यामुळे प्राप्त होणाऱ्या फळांपेक्षाही ब्रह्मैक्य ज्ञानाचं साध्य सर्वात श्रेष्ठ आहे. आणि हे अनुभूतीस आल्यामुळे योगी इतर फलं टाकून त्या स्थानाप्रतच जातो.
268व्या ओवीत ते सांगतायत, ऐसे चराचरैक्य भाग्य ब्रह्मेशा आराधना योग्य, योगियांचे भोग्य भोग धनजे. साऱ्या चराचर जगताचं जो भाग्य आहे, ज्याची आराधना ब्रह्मदेव आणि शंकरही करतात, जो योग्यांना भोगण्यास योग्य असं आध्यात्मिक भोगाचं धन आहे, अशा भगवंतांनी अक्षर ब्रह्माचं स्वरूप भगवद्गीतेच्या 8व्या अध्यायात अर्जुनाला सांगितलेलं आहे. आणि यानंतर सर्व भूतमात्रांना आपल्या प्रकृतीद्वारा निर्माण करून स्वतः मात्र त्यापासून अलिप्त राहणाऱ्या भगवंतांचा ईश्वरीय योग 9व्या अध्यायात भगवंत स्वमुखाने सांगतायत. करू न करता असणाऱ्या प्रभूंची ही लीला समजावून घेणं महत्त्वाचं असल्यामुळेच या अध्यायाला राजविद्या राजगुह्य योग असं म्हटलेलं आहे. श्री ज्ञानेश्वरांनाही या अध्यायाचं विशेष महत्त्व वाटत असल्याचं त्यांच्या पुढील ओव्यांवरून दिसून येतं. अध्याय 10वा ओवी 30 आणि 31 आपण ऐकूयात आणि दोन्हीचाही अर्थ एकदमच सांगणार आहे. आता शब्दब्रह्मी असंख्याके, जे तुला काही अभिप्राय पीके, ते तुला महाभारते एके लक्षे जोडे. आता 18 पर्वी भारती, ते लाभे कृष्णार्जुन वाचोक्ती, आणि जो अभिप्रावो सातेशती तो एकलाची नवमी. म्हणजे असंख्यात असलेल्या वेदांमध्ये जेवढा अर्थ मिळतो तेवढा सर्व 1 लक्ष श्लोकांच्या महाभारतात प्राप्त होतो. आणि महाभारतातल्या 18 पर्वात जेवढा अभिप्राय आहे तो गीतेतल्या कृष्णार्जुन संवादात प्राप्त होतो. तसंच गीतेच्या 700 श्लोकांमध्ये जे तत्व आहे ते एकट्या 9व्या अध्यायात आहे. असं म्हणून श्री ज्ञानेश्वरांनी 9व्या अध्यायाला सर्वोच्च स्थान दिलेलं आहे. आणि त्या अध्यायाच्या सुरुवातीला श्रोत्यांना नीट अवधान देण्याविषयी लढीवाळ विनंतीही केलेली आहे. तेव्हा आता आपणही श्री ज्ञानेश्वरांचं पुढलं बोलणं ऐकण्यासाठी जरासं सरसावून बसूयात आणि आजचा भाग आपण इथे संपवूयात. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.